नमस्कार. आमच्या हातात आहे सगळ्यांचंच फ्यूज. आम्ही आहोत MHJ विनाकारण न्यूज. MHJ विनाकारण न्यूज प्रस्तुत MHJ तुझा कट्टामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मी चीफ एडिटर दंतमंजन चोळले.
चित्तरंजन कांबळे सर, चित्तरंजन कांबळे.
हो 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 हो, मी चित्तनंदन कांबळे आणि ही आपल्या सगळ्यांची लाडकी पर्णिका
नमस्कार नमस्कार नमस्कार.
आणि इथे बसलेले आपले पत्रकार मित्रमैत्रीण. तर तुम्हाला आपल्या कार्यक्रमाचं स्वरूप माहितीच आहे की आपण इथं वेगवेगळ्या स्तरांवरच्या वेगवेगळ्या मान्यवरांना बोलावतो आणि त्यांच्याशी हितगुज साधतो आपण इथं. तर पर्णिका, काय सांगशील?
बरोबर आहे सर तुमचं अगदीच. आवाज मंडळी बरं का, आवाज आवाज ही निसर्गाने दिलेली अशी एक दैवी देणगी आहे. म्हणजे मागच्याच वेळी कार्यक्रमामध्ये प्रसिद्ध अभिनेते ऋषिकेश जोशी ते आले होते आमच्या या टक्का तुझा या कार्यक्रमात.
तुझा कट्टा, टक्का तुझा असा कार्यक्रमच नाही आपला. हरकत नाही, तुझा कट्टा,
माफ करा सर चुकून.
हरकत नाही.
तर मागच्या वेळी आपल्या तुझा कट्टा या कार्यक्रमात जेव्हा ऋषिकेश जोशी आले होते तेव्हा त्यांना माझा आवाज खूप आवडला होता. खूप म्हणजे इतका आवडला होता की त्यांनी अत्यंत तोंड फाटस्तोवर माझं कौतुकही केलं होतं.
कोणी? ऋषिकेश जोशींनी
ऋषिकेश जोशी यांनी.
तोंड फाटस तर कौतुक केलं होतं?
हो, अगदी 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 खरंच.
चित्रपटाच्या प्रमोशनसाठी आले होते का?
हो.
हा, मग नॉर्मली चित्रपटाच्या प्रमोशनसाठी आल्यावर सगळेच हंबल असतात. त्यांनी इतकं कौतुक करणं म्हणजे हा त्यांचा फंबल आहे. एरवी ते अनोळखी लोकांच्या इज्जतीची फळबाग फुलवतातच.
नाही नाही, पण मात्र त्यांनी पर्णिकाच्या आवाजाचं अत्यंत तोंड फाटेस्तोवर कौतुक केलं. ते मला म्हणाले होते वा
बस इतकंच? नाही, पण त्यांच्या तोंडून वा हे तोंड फाटेस तो वरच आहे एवढं आहेच म्हणजे. हा
केलं होतं. तर त्याचं काय झालं ते,
पर्णिका, कार्यक्रम आपला.
कार्यक्रम.
तर तेच तर आवाज आवाज ही देवाने दिलेली एक दैवी देणगीच आहे जणू. पण ही एकमेव देणगी अशी आहे मित्रांनो, ही एकमेव देणगी अशी आहे ज्याच्यासाठी आपल्याला पावती नाही फाडावी लागत.
वा, लेखकाचं खरं. हो.
तर अशाच या आवाजाच्या दुनियेशी निगडीत असलेले दोन अतिसामान्य
असामान्य, असामान्य हवं ना ते, असामान्य.
तेच तेच तर दोन अतिसामान्य असे व्यक्तिमत्व आज इथे आपल्या मंचावर लाभलेले आहेत. त्यांचं जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया डब्बा तुझा या कार्यक्रमात.
डबा
तुझा कट्टा असं नाव आहे पर्णिका, डबा तुझा असं एखाद्या कुकरी शोचं सुद्धा नाव नाहीये. आपला तुझा कट्टा आहे ते नीट म्हणा.
माफ करा, मी ते जोशी सर आल्यामुळे थोडी भारावून गेले थोडी.
हे खोटं आहे, हे खोटं आहे.
महाराज
जसं प्रमोशन आल्यावर ते खोटं वागतात तसं आपणही वागतोच. आपण काही भारावून वगैरे असं काही नाही आहे. एनिवे कंटिन्यू.
नाही, हरकत नाही. आपण आता कार्यक्रमाकडे वळूया. आज आपले जे पहिले पाहुणे आहेत डॉक्टर मानव पळसुले, आपण त्यांचं जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचंय.
नमस्कार नमस्कार
स्वागत स्वागत सर.
लॅरिंगोलॉजिस्ट आहेत ते, म्हणजे वोकल कॉर्ड तज्ज्ञ, ENT specialist सुद्धा आहेत.
नमस्कार नमस्कार
आवाजावरती जर काही समस्या असतील तर ते उपचार करतात.
नमस्कार नमस्कार सगळ्यांना सगळ्यांना नमस्कार.
नमस्कार नमस्कार सर.
आणि आता आपण कार्यक्रमाकडे वळूया.
एक मिनिट, मी फ्लॉवर पॉट आहे का? मग माझी पण ओळख करून दिली असती तर बरं झालं असतं, कारण
पंडितजी, खरं तर तुमची ओळख करून द्यायची काय गरज आहे सांगा?
नाही गरज आहे. काय होतंय, गरज नाही गरज नाही म्हणून मग नंतर कुत्रं ओळखत नाही कोणी, असं होतं. त्यामुळे ओळख करून दिलीत तर बरं होईल माझी.
हरकत नाही, तुम्हाला हवं तर आपण ओळख करून देऊ.
हो,
मित्रांनो, जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया स्वराधीश गानपोपट सुमारिया चौघुलिया यांचं.
सगळ्यांनाच माझा नमस्कार.
वा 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 वा, असं म्हणायला हरकत नाही की कार्यक्रमाची नांदी संगीतमय झाली.
हो, वा वा वा.
वा वा वा. पण आज हे जे दोन पाहुणे आहेत ते इथं आपल्या या मंचावर का आहेत, आपण त्यांची एकत्र मुलाखत का घेतोय? कारण या दोघांनाही या वर्षीचा तुझा कट्टा रत्नभूषण 2022 हा पुरस्कार मिळालेला आहे. एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत आणि कौतुक.
हा तो पुरस्कार आहे.
नाही नाही, असू द्या, तेव्हा तो आम्हीच दिलेला आहे, हरकत नाही. सतत दाखवू नका कारण प्रेक्षकांना तो माहिती आहे.
नाही तसं नाही.
तर काय आहे, एकत्र मुलाखत का बरं घेतोय आम्ही, तर तुम्हाला सांगतो, कारण आम्हाला असं वाटलं की या मंचावर तुम्ही एकत्रित बोलायला हवं.
हो हो, <laughs> खरंय.
पंडितजी, तुमच्याकडे येतो. तुमचं संगीत क्षेत्रातलं योगदान काय?
पुरस्कार दिल्यावर तुम्ही हा प्रश्न कसा विचारता आधी?
नाही, प्रश्न म्हणून नाही विचारलं, मला असं म्हणायचं की तुमचं संगीत क्षेत्रातलं योगदान काय, काय आपण काय सांगणार कोणाला, कारण तुम्ही तेवढं काम केलेलं आहे.
अच्छा, काय असं आहे? होय, बरोबर आहे, बरोबर.
आणि संगीत ही काय कला अशी रात्रभरात आली अशी नाही,
नाही नाही नाही,
नाही नाही,
कैक वर्ष आपल्याला तपस्या करावी लागते.
अगदी अगदी.
हो अगदीच अगदीच.
तर काय सांगाल त्याच्याबद्दल?
नाही, अगदी खरं म्हणालात तुम्ही की संगीत ही तपस्या आहे आणि संगीत ही साधना आहे. अनेक वर्ष मी संगीत शिकतोच आहे, अजूनही शिकतोच आहे. म्हणजे माझं संगीत शिक्षण पूर्ण झालेलं नाही आहे.
वा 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 पंडितजी, म्हणजे बघा मंडळी, पंडितजींनी आयुष्यात शिकत राहता आलं पाहिजे याबद्दल एवढा छान आणि उत्तम असा संदेश आपल्या प्रेक्षकांना दिला पाहिजे की शिकत राहता आलं पाहिजे. मागच्या वेळी जेव्हा ऋषिकेश जोशी आमच्या या तुझा कट्टा या कार्यक्रमात आले होते तेव्हा त्यांनी माझ्या आवाजाचं खूप कौतुक केलं. त्यांना माझा आवाज खूप आवडला होता, हो की नाही? खूप. त्यांनी इतकं कौतुक केलं की अगदी तोंड भरेपर्यंत कौतुक केलं. ते मला म्हणाले,
एवढंच कसं असेल? ऋषिकेश जोशींचं खूप कौतुक एवढंच कसं असू शकतं? प्लीज पुढे.
नाही, हरकत नाही. आपण पंडितजी, हो हो, आपण पुन्हा मुद्द्याकडे येऊया.
मी कार्यक्रमात काहीतरी सांगत होतो मगाशी, मध्येच त्यांचं, हो मी तेच म्हणतोय, माझी मुलाखत आहे. संगीत ही तपस्या आहे.
खरंय,
समाधान या नाही, हो समाधान हेच आहे की आपण पहिला सा आयुष्यात लावतो आणि तेव्हा आपणच प्रेक्षक होतो आणि आपली ब्रह्मानंदी टाळी लागते.
वा वा.
मला आठवतोय मी 12 वर्षाचा होतो, मी पहिला सा लावला होता. <coughs> सा
पंडितजी, पंडितजी, आवाजात थोडी खराश आहे, थोडी खराश आहे आवाजात.
हा हा हो,
रात्रभर काही जागरण वगैरे किंवा सलग गाण्याचे प्रोग्रॅम्स वगैरे?
नाही नाही, मला कोण विचारते? हो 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 हो, माझे सलग गाण्यांचे प्रोग्राम सुरू आहेत सध्या.
अच्छा अच्छा, थोडीशी खराश आहे आवाजात.
हो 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 हो, खराश आहे. तर मी तेच सांगत होतो, मी जेव्हा
पण डॉक्टर मला सांगा, तुम्हाला कसं काय कळलं की या आवाजात खराश आहे? कारण आता आम्ही ऐकत होतो तेव्हा आम्हाला ते जाणवलं नाही.
हा, मलाही बिलकुल नाही जाणवली खराश.
पहिला सा जेव्हा 12 वर्षाचा होत असताना मी जेव्हा पहिली
नाही नाही, तुम्हाला जाणवणारच नाही, तुमचा आवाजच दाणेदार आहे.
Thank you so much sir.
12 वर्षाचा असताना मी पहिला
नाही नाही, पण ती खराश कशी जाणवली ती जरा सांगितली.
नाही, त्यावरच मी येणार होतो. म्हणजे आता वोकल कॉर्ड्स म्हणजे काय?
कशी काय बाबा?
माझी मुलं
वोकल कॉर्ड्स म्हणजे स्वरयंत्र.
हे
लिहून घे.
स्वरयंत्राचा अभ्यास काय?
पहिला आपण जेव्हा नाही माझं एकदम मी सुरू झालेलो होतो मध्येच.
एकच मिनिट, एक एक हो हो थांब, एक हो हो. स्वरयंत्राचा अभ्यास काय असतो? म्हणजे स्वरयंत्र खूप मुलायम असतं, त्याच्यावरच जर आपली म्हणजे भार पडला, ताण आला. एकच मिनिट थांब, एकच मिनिट, मी तुम्हाला दाखवतो.
12 वर्षाचा असताना मी पहिला
एक पंडित, पंडित एक हो, पंडितजी जरा धरा, हे असं थोडं धरा, हा हा धरा, हा धरा, हा.
मी धरू? हो, माझी मुलाखत
तर आता मला सांगा, हा आहे गळा. हा नाही नाही, वर धरा ना थोडं पंडितजी, पंडितजी वर धरा, ते असं करू नका.
मला एकदा हो मी वर धरतो.
हा
माझी माहिती द्या. मगाशी 12 बाल्यावस्थेत मी अजून आहे तिकडे,
पंडितजी एक
थांबा ना, थांबा, हा हा थांबा, हा. तर जरा इथे ते वर धरा, त्यांना दिसत नाही.
म्हणजे राहिले माहिती
हा असं धरा, असे या, असे या, हा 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 नीट.
हे मला करायला.
हा तर ही आहे, हे स्वरयंत्र आहे. हा तर स्वरयंत्रावर ताबा कसा मिळवायचा? तर व्हॉल्यूम आणि पीच, व्हॉल्यूम आणि पीचवर जसा आपण ताबा मिळवू शकतो तसंच आपण स्वरयंत्रावर ताबा मिळवू शकतो.
हा मला माहिती आहे, आमच्याकडे पण तसंच आहे.
तर हा हा पण थांबा जरा.
12 वर्षाचा असताना
हा तर मी एक तुम्हाला डेमॉन्स्ट्रेशन करून दाखवतो. मला कोण बरं मदत करेल? मला मदतनीस हवाय. पंडितजी तुम्ही या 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 या. हा हो हो, मला थोडीशीच मदत हवी.
माझी ना मुलाखत सुरू होती ऑलरेडी, एक प्रश्न मला विचार.
नाही नाही, थोडीशीच मदत हवी. बसा बसा बसा, थोडीशीच मदत हवी मला, फक्त एक हाक मारा मला.
जवळ होता हा कशाला मारायचे ना, मला कळत नाही.
नाही मारा तर मारा, मी सांगतो तुम्हाला, मी सांगतो का.
नाही मारा पंडितजी, त्यांना हाक मारा, कारण काय.
पंडितजी मारा हाक मारा.
हा लक्ष द्या, लक्ष द्या, त्या हाक कसे मारतात फक्त लक्ष, आवाजाने ऐका.
हम्म
हाक मारा मारा.
डॉक्टर,
हा व्हेरी गुड, व्हेरी गुड. आता जरा तिकडे जा आणि हाक मारा.
हम्म हम्म
या उठा उठा.
मग इथे कशाला मारायला लावली मला?
नाही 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 सांगतो मी तुम्हाला, सांगतो. या या उठा उठा, या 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 या.
नाही या पंडितजी, या
आता लक्ष द्या, मगाशी जी डॉक्टर अशी हाक मारली त्याच्याकडे लक्ष द्या.
मला
इथे इथे इथे.
नाही, माझी मुलाखत सुरू होती,
पंडितजी इथं या, इथून हाक
नाही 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 या हो या.
ते मला
पंडितजी या ना, पंडित
हा हा हो हो
पुरस्कार मिळालाय.
हरकत नाही,
हो या. आता हाक मारा, लक्ष द्या, आवाजाकडे लक्ष द्या. हाक आला लक्षात?
डॉक्टर,
आलं लक्षात आलंय तुम्हाला काय? पंडितजी आता जरा पुढे जा, पुढे जाऊन जोरात हाक मारा.
अरे हे, अरे मला तुम्ही काय करायला लावताय?
या या या, जा जा जा, तुम्ही जा तर पुढे जा,
जा ना पंडितजी, जा जा.
मारा पंडितजी,
लक्ष द्या,
अहो माझी मुलाखत आहे,
तिथं जाऊन हाक मारा. नाही काय होतंय, त्यांनी आता प्रात्यक्षिक द्यायचं ठरवलं असल्यामुळे तुम्ही तिथून आवाज द्या.
जा जा पुढे जा, पुढे जा, लक्षात द्या. हा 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 राहू राहू द्या. हो तिकडे एवढ्या लांब जाऊ नका, हो एवढ्या लांब जाऊ नका. माझा आवाज बघा कसा वाढला, माझा आवाज कसा वाढला, लांब गेला माझा आवाज वाढला.
हम्म हम्म
हा तिकडनंच हाक मारा मला, हाक मारा, हा हाक मारा.
हम्म
तर कसं आहे, हे आहे व्हॉल्यूम आणि पीच. हा आता मी व्हॉल्यूम वाढवतोय, व्हॉल्यूम वाढवतोय, व्हॉल्यूम वाढवतोय, व्हॉल्यूम
डॉक्टर, डॉक्टर,
हम्म
वाढवतोय, व्हॉल्यूम वाढ, आता मी पीच वाढवतोय, पीच वाढवतोय, पीच वाढवतोय, पीच वाढवतोय, पीच वाढवतोय.
डॉक्टर, अरे डॉक्टर, ए
फरक कळला? फरक कळला तुम्हाला?
आवाज आणि पीच
हा फरक आहे.
आहे
डॉक्टर,
तर लिहून घ्या ते.
दोन वेगळ्या गोष्टी.
म्हणजे स्वरयंत्र जे आहे, चित्तनंदनजी
hello hello
बरोबर,
तुम्ही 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 पण लक्ष द्या.
doctor,
मी ऐकतोय ऐकतो.
चित्तनंदन स्वरयंत्र, व्हॉल्यूम,
doctor, doctor इकडे,
आणि पीच.
पीच, या दोन मध्ये हे आपण कंट्रोल करू शकतो.
इकडे डॉक्टर. अरे हे ऐकतच नाही.
व्हॉल्यूम पिचवर जसा कंट्रोल असेल तसं स्वरयंत्रावर कंट्रोल असेल.
डॉक्टर, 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 डॉक्टर,
हा हे तुझं इकडे काय, तिकडे जा ना तू, तिकडे जा तू. हा तर तसं आहे.
नाही मला हा, अहो मला हा डॉक्टर,
हा आता स्वरयंत्राला आपण ताजं कसं करायचं, असं टवटवीत कसं करायचं, असं.
मला
हा हा अरे माफ करा, माफ करा.
मला इकडे का ठेवलंय? काय नाही इकडे.
अरे या या या, सॉरी मी विसरलो, यांना सांगण्यात एवढा मग्न झालो मी विसरलो.
मग तुम्ही मला तिकडे एकट्याला सोडून
माफ करा, माफ करा. नाही नाही बसा बसा
वा वा वा
नाही
मला
बसा बसा, मला माफ
वा
का तिकडे
करा.
वा डॉक्टर.
ते गुंतले होते प्रात्यक्षिकात.
तर अंदाज आलेला आहे का व्हॉल्यूम आणि पिच? हा आता एक शेवटचं डॉक्टर मला एक हवंय.
मला तिकडे का पाठवलं हेच मला कळ.
नाही नाही माफ करा, माफ करा, शेवटचा एक आहे डेमॉन्स्ट्रेशन, त्यासाठी मला कोणीतरी मदतनीस लागेल. कोण असेल तो?
मी मी मी
पंडितजी तुम्ही या. हा
अरे पण प्रात्यक्षिकची गरजच नाहीये.
तुम्ही सांगा डॉक्टर. नाही हरकत
नाही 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 नाही
पण ऍटलिस्ट माझी मुलाखत तरी घ्या ना.
काही इतकंच नाही.
काय मगातपासून मी मगाचा तो होता तो मुद्दा राहिलाय ना.
माफ करा,
हा हा,
बरं
माफ करा,
माझी साधना ती मला सांगायचं आहे, घडामोडी आहेत आयुष्याच्या.
हरकत नाही, आपण पुन्हा येऊया, पुन्हा येऊया पंडितजींकडे येऊया आपण पुन्हा, आपण त्यांना विचारूया त्यांच्या प्रवासाबद्दल.
हा तर रसिक हो, संगीत ही साधना आहे. म्हणजे मला आठवत आहे, मी लहान असताना 12 वर्षाचा होतो, त्यावेळेला मी पहिला सा लावला.
मगाचपेक्षा बरा लागलेला, मगाचपेक्षा बरा लागला,
हा हो, आधीपेक्षा बरा लागलेला. हो
चांगला लागलाय.
मगाचपेक्षा बरा लागला.
तर तो सा लावायच्या वेळेला, सा
आणि का लागला आहे, का लागला नाही, एकच मिनिट पंडितजी, मी का पंडितजी का लागलाय ते मी
लावायच्या वेळेला मी मला
का, हा का लागला ते सांग.
सांगतो.
लहान 12 वर्षाचा होतो मी.
थांब रे जरा, थांब ना, थांब जरा, थांब. हो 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 थांबा थांबा. का लागलाय म्हणजे तापलेला आहे आता गळा. मगाशी आपण जे एक्सरसाइज केल्या त्यांनी गळा तापलेला आहे. पण जरा एक बारीक मी एक डेमो, मला एक कोणतरी लागेल, मला एक मदतनीस लागेल.
अच्छा
मी
कोण? पंडितजी तुम्ही या.
अरे सगळ्यांना विचारून फरक मलाच कशाला निवडता हो तुम्ही?
नाही, तुम्ही पाहिजेत ना, तुम्ही छान आहात.
अरे तुम्ही कशाला पाहिजे, मी कशाला पाहिजे?
ऐका ऐका, काही हरकत नाही. इथे या, या या, इथे या, या इथे या.
हो हो,
हा हा, या इथे उभे राहा. हा, इथे उभे राहा. काय असतं ते तुमच्या गाण्यात ते संदेश गातात?
बंदिश बंदिश संदेश कुठला आलाय?
बंदिश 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 बंदिश, एकदा एकदा बंदिश गा बरं.
12 वर्षाचा असताना. हा मी करतो करतो.
नको नको, बंदिश बंदिश
तो मुद्दा राहिला होता, महत्वाचा होता म्हणून.
नाही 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 नाही, कळलं ते लोकांना. 12 वर्ष, हा अंदाज आलाय सगळ्या स्ट्रगलचा. हा पुढे बंदिश सुरू.
अरे हो, पण डायरेक्ट विमान असं कसं उडेल? थोडं जाईल ना असं.
माफ माफ, नाही नाही, मला बंदिश वाटलं.
थांबा ना जरा, थोडं ते हे लागतं त्याला, असं नका ना करू एकदम तुम्ही.
हा हो हो, लक्षात घ्या बंदिश,
बलम परदेसिया, हा बलम परदेसिया, हा बलम परदेसिया, हा बलम परदेसिया,
लक्षात घ्या. हा आलं लक्षात आलं? हा बस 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 बस. बलम पर देसिया, हा हे लक्षात येत आहे. हा परत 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 परत.
बलम परदेसी.
हा आलं लक्षात आलं?
अरे मग पोटावर काय मारतो हा माणूस?
बलम पर, हा हा घ्या घ्या परत.
पोटावर मारतो माझ्या. अरे हे पोटावर नका मारू.
हा नाही नाही, माफ करा माफ करा.
बलम परदेसिया.
हा बस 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 बस. श्वास श्वास घेता येत नाहीये तुम्हाला, चुकतोय तुमचा श्वास, पुरतच नाहीये गाण्यात.
काय घेता येत नाही? अरे कुठे कुठे श्वास फुलतोय?
हा पुरत नाहीये, फुलत नाही, पुरत नाही.
अरे पुरताय श्वास म्हणतात. 20 वर्षाची तपस्या, मला काय शिकवतो हा माणूस आता?
नाही ना, मी डॉक्टर आहे की नाही? मी डॉक्टर आहे की नाही?
अहो
घ्या श्वास घ्या, श्वास घ्या.
घेतला रे.
हा इकडे, इकडनं घ्या.
येत नाही बेंबीला काय काय हे आहे का नाक
बघा, अहो पोटातून श्वास घ्या. हा घ्या घ्या. इथे बघा कशी स्पंदनं हलतात बघा, इथे इथे हलतात बघा.
कुठे हाल?
घ्या, परत घ्या, परत घ्या.
हा सोडू का नको?
हा असा सोडा, हा सोडा. हा हा बरं, थांबा थांबा थांबा, या एक एक करून या. हात लावून बघा कशी स्पंदन आहे, हात लावून बघा.
अरे काय हात लावून बघा.
हा हा घ्या घ्या घ्या.
अरे हात लावून काय?
हा या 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 या.
अरे काय चाललंय?
श्वास घेत राहा, श्वास घेत राहा.
अरे काय करताय तुम्ही?
आतनं नाही येत,
गळ्याला हात लावून बघा, गळ्याला पण हात लावून बघा.
अरे बाटला तुझ्या.
मला मला
हा नाही नाही, श्वास घ्या तुम्ही, श्वास घ्या तुम्ही, श्वास घ्या.
आतनं नाही लागत आहे.
आय्या लात मारली.
तुझ्या बापाला जाऊन सांग लात मारली. पोटात बाळ आहे माझ्या, लात मारली, पोटात बाळ आहे, मारे काय असं कानकिनीच्या उलटा.
नाही नाही नाही, हो हो,
सर ते स्वर आहे.
चिडू नका, चिडू नका.
पर्णिका.
अरे चिडू नका काय,
हे बघा, पीच आणि व्हॉल्यूम याच्यातला फरक जाणवून घ्या तुम्ही.
हो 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 हो. हा हा, बर
मारेन कोपणारे, मला नाही थांबायचं.
स्वर यंत्रणा.
बर.
फालतू काय ते.